आदरणीय
धन्यवाद.
सेवा संस्था यांच्याकडून दोनशे रुपये.
सालाबाद प्रमाणे यंदाही चव्वेचाळीसावा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन या ठिकाणी संपन्न होतोय. आपण ज्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रमामध्ये काही महिलांचा पुरुषांचा सत्कार करतो, आज पण चारशे लोकांचा करायचा होता, परंतु माझ्या घरी दुःख झाल्यामुळे तो कार्यक्रम आपण सतरा फेब्रुवारीला ठेवला आहे. थोडं समजून घ्या. समजा हा जर कार्यक्रम नसता केला तर लोक बोलले असते अरे बापरे हा घाबरतोय, पण मी गोपले साहेबाचा कार्यकर्ता असल्यामुळे कशालाच नाही घाबरत. घरच्यांना सांगितलं तुम्ही घरचं बघा, मी बघतोय. आणि माझ्या सख्या आत्याचा नवरा आहे, चुलत असता मावशीचा नवरा असता ठीक होतं, पण सख्या आत्याचा नवरा असून सुद्धा मी चळवळ सोडणार नाही. म्हणून ज्यांच्यामुळे आपण चळवळ शिकलो, ज्यांच्यामुळे आपण आज कार्यकर्ते म्हणून फिरतोय, सोनं घालून गाड्याने फिरतोय, त्या त्यागमाता क्रांतीज्योती मातोश्री कुसुमताई बाबासाहेब गोपले यांना विनंती आहे आजच्या दिवसाचं महत्व त्यांनी सांगावं. या ताई.
सर्वांनी उभा राहा त्यांचं स्वागत करण्यासाठी. सर्वांनी उभा राहा. या ताईंना घेऊन या, दोन महिला.
सर्व नेत्यांना विनंती आहे व्यासपीठावर यायचं आहे. वसंत दादा, प्रदीप काळे, बबन वाघमारे व्यासपीठावर या. उत्तम दादा, दुनगाव काका या. तर आज जे हे फळं येत आहेत त्याला काहीतरी कारण असेल. एकोणीसशे ब्याऐंशी साली साहेबांनी झाड लावलं होतं मोने गावात. मी तर नुसतं ऐकून आहे, पण ताईच्या तोंडून ऐका सत्य परिस्थिती. या ताई, कारण काही लोकांना वाटतं असंच घडलंय, असं काही घडत नाही. सहजासहजी कुठली गोष्ट मिळत नाही. या.
आज अखिल भारतीय मातंग सेनाच्या वतीनं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजामाता भोसले मार्ग, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले प्रवेशद्वार, मानखुर्द पश्चिम, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष योगेश छगन शिंदे आज दरवर्षीप्रमाणे मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन चौवेचाळीसवा आज मानखुर्द साठेनगरमध्ये साजरा होत आहे. या कार्यक्रमाचे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक सुप्रसिद्ध विष्णू शिंदे साहेब आणि त्यांची पार्टी आज योगेश भाऊ शिंदे यांनी क्रांती सम्राट गोपले साहेबांनी मौना गावामध्ये तालुका कल्याण जिल्हा ठाण्यामध्ये सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली असाच जनसमुदाय असेच पब्लिक जमा करून लहुजीनगर मौना झोपडपट्टीमध्ये गोपले साहेबांनी शपथ घेतली, जगेंतर मातंग समाजासाठी मरेंतर मातंग समाजासाठी. आज ही घोर प्रतिज्ञा करून चौवेचाळीस वर्ष होत आहे. आज ह्या मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिनाला आज राज्यामधून विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई, ठाणे, पुणे, संभाजीनगर पूर्ण राज्यामधून पदाधिकारी येऊन ह्या मुंबईच्या अण्णाभाऊ साठे नगरमध्ये सर्व मातंग समाजच नाही तर बहुजन समाज प्रथम अशा गायकाला विष्णू शिंदे साहेबांच्या घराजवळ क्रांती सम्राट गोपले साहेबाचा दवाखाना होता. साहेबाची ओळख तुम्हाला. पण आम्ही जेव्हा साहेब डॉक्टर होते त्यावेळेस शिंदे साहेबाच्या असलपा विलेजला दवाखाना, आम्ही राहायला उंबऱ्याला होतो. पण गोपले साहेबाला चीड आली की ह्या मातंग समाज अंधश्रद्धेमध्ये घोट पळून पडला होता. सत्तर पिढीमध्ये गुलामगिरीत पिचत पडलेल्या ह्या समाजाला देदान सुटेगिराण असं काही ढोंग करून हा समाज गावकी करून जगत होता. बौद्ध समाजानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जुन्या रूढीला मुठमाती दिली आणि ती नंतर ह्या मातंग समाजानं स्वीकारली की शेण काढायचं आणि दे देदान सुटेगिराण. पण गोपले साहेबांनी एक असा निश्चय केला मौना गावामध्ये की ह्या समाजाला देखील आपण एकत्र करू आणि ह्यांना दिशा दाखवू. दिस जुन्या रूढी सोडा, दिसल ती गायरान पिरून काढा, आपल्या मुलाला शाळेत धाडा, ही गोपले साहेबांनी महामंत्र दिला. मागाचा मातंग जेव्हा असे लाख लोक जमले मौना गावात, विष्णू शिंदे साहेब, सुषमा देवी, लक्ष्मी देवी, शिला देवी, रंजना शिंदे, मैना कोकाटे, या सगळे गायक साहेबांनी पन्नास गायक तिथं एका व्यासपीठावर आणले. तीच गोपले साहेबाचे क्रांतीचं पाऊल त्या योगेश छगन शिंदे केले साहेबजी. योगेशसाठी तुम्ही टाळ्या वाजवा. आज कुणाच्या घरी पाच माणसं आले तर सण होत नाही, त्याला कशी तपवून गाडी गटवून द्यावा आणि देवगिरीला कसं पळवावं हे तुमच्या लक्षात आहे. पण योगेश शिंदेने नऊ ते दहा लाख साड्या वाटप केल्या, मुलाला शिष्यवृत्ती वाटप केली, जे कुणी अडचणीत असलेल्या दवाखान्याला खर्च केला योगेश शिंदेने. ती आमदार खासदार काहीच नाही, पण त्याला एक आवड आहे, गोपले साहेबाच्या तालमीतलं ते लेकरू आहे म्हणून त्याला आवड आहे, म्हणून सवड भेटते आहे. आपण देखील त्याचा मार्ग शिव करा. शिंदे साहेबांना पोटतिडकीने सांगितले, अन्याय झाला तुम्ही पेटून उठा, अन्याय झाला पेटून उठा. मातंग समाजाच्या मुलीवर अन्याय झाला, उदगीर तालुक्यामध्ये मंदिरात गेलो, नवरा नवरीला मारपीट केली, असे कितीक दलित बहुजनावर अन्याय होतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना सांगितलंय, अन्याय करणाऱ्याला मानतो बरं गुलाम, अन्याय सहन करणाऱ्याला मानित नाही, त्याला मी गुलाम समजतो. गोपले साहेबांना देखील ही मौना गावामधून जसं एकही गाव नाही जगामध्ये तिथं भीमाचं नाव नाही, असं एक बी गाव नाही तिथं बाबासाहेब गोपल्याची शाखा नाही. आपण गावात मातंगाचं पिल्लू, जंगलात नागाचं पिल्लू, हे पिल्लू म्हणजे योगेश शिंदे, हे मातंगाचं पिल्लू, जंगलात वाघाचं पिल्लू. आठ टक्के आरक्षण घ्यायसाठी आपण लढाई करावं लागते. आझाद मैदानावर साहेब तुम्ही किती वेळेस आलो, आझाद मैदानावर त्याग करावा लागतंय. आमच्या दोन पिढ्या बर्बाद झाल्या आता. असा मान पान रडून घरात बसून भेटत नाही, तर आपल्या घराला राखरांगोळी लावून संसाराची राखरांगोळी करून आपलं उद्ध्वस्त झाल्याशिवाय दुसऱ्याचं भलं होत नाही. त्यासाठी गोपले साहेबांनी शपथ घेतलेला दिवस आहे, ती शपथ फायद्याची झाली. अण्णाभाऊ साठे महामंडळ दिल्लीमध्ये बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला दिल्लीच्या बोट क्लब मैदानावर जाऊन चाळीस हजार मातंग समाज जाऊन इंदिरा गांधीला, देशाच्या पंतप्रधान त्यावेळेसच्या इंदिरा गांधीला गोपले साहेबांनी सांगितलं की ही मातंग बोलो मांगो का क्या मांग है. गोपले साहेबांनी सांगितले हम खुदही मांग है, तेव्हा मांगो का मांग बोलो. तर गोपले साहेबांनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मातंग समाजाच्या आर्थिक वाहिनीसाठी एकवीस मागण्याचे निवेदन दिले आणि त्यावेळेस अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला मागणी मंजूर केली. त्यावेळेसचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील होते चौऱ्याऐंशीचे. दिल्लीहून विमानानं लेटर आलं, मंजुरी भेटली. शिवाजीराव पाटील निलंगेकर एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशीला जिमखाना मंत्रालयामध्ये अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं उद्घाटन झालं.
आता साहेब इथं तुम्हाला पैसे दिले अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त एकोणीसशे सत्त्याण्णव साली अण्णाभाऊ साठेच्या नावानं देखील डॉक्टर बाबासाहेबाच्या, अहिल्यादेवीच्या, संत रोहिदासाच्या, शाहू महाराज, महात्मा फुले फुलेंच्या सर्वांच्या नावाने पुरस्कार आहे. मग अण्णाभाऊ साठेच्या देखील नावानं पुरस्कार द्या असं साहेबांनी मागणी केल्यात. एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यावेळेसचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेबांना गोपले साहेबाला अण्णाभाऊ साठेचा पुरस्कार दहा हजार रोख दिले. आता साहेब आम्ही गोपले साहेबाच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही शिष्टमंडळ भेटून व्यक्तीला पन्नास हजार, संस्थेला एक लाख हे सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेबांना चालू केलं. ही लक्षात असू द्या. हा मागण्या दिल्या. हे काय अण्णाभाऊ साठे नगर काय मनानं झालंय का? मनानं झालं का? चिखलामध्ये गुडघ्या इतकं आपण पाणी बैंगनवाडीहून आणायचं, मानपूर स्टेशनहून आपले लाकडं सरपण वास यायचं, आपण भेळीच्या भाकरी खाल्ल्यास बचत बंदरचं राशन आणलं, दुनियादारी तुम्हाला दूध मिळत नव्हतं बैंगनवाडीचं आणलं. हे हाल अपेष्टा जेव्हा आपण अन्याय सहन करतो त्यावेळेस आपल्याला दिवस चांगले येतात. गोपले साहेबांना क्रांती केली, त्याचा पाठपुरावा खंड पडू दिलो नाही शिंदे साहेब. ते तुमच्या सहकार्याने, योगेश भाऊच्या सहकार्यानं हे असे कार्यक्रम दहा दहा लाखाचे, चार चार पाच पाच लाखाचे. योगेश शिंदे म्हणजे त्याने काय कसलं मला आमदार चेअरमन काय करावं बरं, आमचे सगळ्या समाजाची इच्छा आहे योगेशनं चेअरमन व्हावं म्हणून, पब्लिकचं म्हणणं आहे तसं. हां, तर तुम्ही म्हणणार नाही, पण हे पोरगा जर आम्हाला सगळं काही गोपले साहेबांनी दिले तर, पण असा साहेबाच्या पावलावर पाऊल ठेवणारा तरुण पोरगा, तरुण नेता, त्याला बी पद मिळावं म्हणून आमची अपेक्षा आहे. अहो घरात बसणारे चेअरमन व्हाले तर साहेब, मग हे ह्यानं गाजवाले क्रांती पोरगा, मग ह्याला का नाही मिळावं चेअरमन म्हणू द्या. ताई त्या योगेशलाच मागण्या मागायला ताव घेऊ द्या की. आपले जय भीमवाले माणसं म्हणतात का आमचे भांडणं भावकीचे आहेत, कधीच म्हणणार नाही. तर बाबाचं नाव घेऊ माणूस कुठला उस्मानाबादचा असला नागपूरच्या माणसाला साथ देत आहे. तुम्ही माझी ताईला कुणा काय बोलला तर वाकडे तोंड करून पळता बरं. ही कधीच मला गोपले साहेबांना असे गायक आणि योगेश भाऊ माझ्या पाठीशी खंबीर आहे, मला काहीच कमी नाही. मला काय कुणाचा संसार नाही, काही नाही पाहिजे, फक्त कार्यक्रम हेच एकमेव माझं धन दौलत आहे असं ठरविलंय. आता कुणी वंदा कुणी निंदा, मग योगेशचा आणि कुसुमताई गोपल्याचा चालू राहील चळवळीचा साधन आहे.
आता चांगलं बी केलं तर म्हणते तर लई पैशानं पुढे गेला, गप्प बसावा तर थंड पडला, मग वागाव तर कसं? ते गोपले साहेब सांगायचे ना, जेव्हा महादेव पार्वती निघाले कुठं फिरायला तर त्या बाईला बसविलं नंदीवर आणि ते महादेव चालायला लागले. पण लोक काय म्हणू लागले, गड गड्यासारखा गडी चालायला लागला आणि बाई बसली बैलावर. पण त्यानं ऐकून त्या बायकोला उतरवला आणि आपण बसला. तर ही बैल तू कशानं का विकत घेतलायस का भाड्यानं घेतलायस, आता तू वरी बसलायस आणि बायको चलवालायस, म्हणजे चलू बी देत नाही तर जगू बी देत नाही तर मरू बी देत नाही तर तर आम्ही कुणावरच लक्ष देणार नाही. हे पुऱ्या देशात आता हे चालतंय. गाव तिथं काय ते म्हणल्यावर आहे आता गोष्टी, पण आता आम्हाला काही पहिलं तर काढायचं नाही. आज पवित्र मातंग हा शब्द मांग म्हणल्याच कमी समजायचं, हे मांगा येतोच का वाड्यावर जेवायला, पण आता नाही. गावावर गेलो हे लोक भारी भारी कपडे गाड्या घोड्या घेऊन जातात, पण हेला स्वाभिमानानं गावातला माणूस, दांडाळाचा माणूस तुम्हाला आनंदानं जेवाय बोलित आहे. हे मान कुणामुळं आहे? डॉक्टर बाबासाहेब गोखले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आहे. त्यानं आपल्याला स्वाभिमान दिला. शिक्षण घ्या म्हणले बाबासाहेबांना, जो शिक्षण घेईल ते वाघणीचं दूध आहे, शिक्षण घेतल्याच गुरगुर करताय. जे अडाणी आहे, अडाणी आईच घर वाया जाईल, शिकले शिक अडाणी बाप डोक्याला ताप, शिकलेले आई घर घर पुढे नाही. म्हणजे ज्योतिबा फुल्यानं आपल्या पत्नीला हुशार केलं, म्हणून आज स्त्रिया महापौर, आमदार, खासदार, दिल्लीच्या खासदार आहेत, पंतप्रधान झाल्या, राष्ट्रपती झाल्या. हे मी जास्त सांगणार नाही, कारण शिंदे साहेबाला लाख मोलाचा वेळ साहेब, झोपडपट्टीमध्ये तुम्ही यायचं, इथं समोर मैदानामध्ये महाशिवरात्रला सामना राहायचा सुषमा देवीचा शिंदे साहेबाचा. आता दुसऱ्या कार्यक्रमाला सुषमा देवीला तुम्हाला आणू. आता योग्य योगेश भाऊच्या का मनावर आहे, आपण सांगायचंच योगेश भाऊ ऐकत येतो. मग अशा पोराला आम्ही साथ देणार शिंदे साहेब आम्ही. त्याचा काही स्वार्थ नाही, एवढे माणसं गोळा करून काय मतदान करायचे का योगेशला, काहीच नाही. त्याच्याच दहा पाच रुपये लाख रुपये जाते तर त्याच्या लेकरा बाळातले संसारामधले. पण योगेश तुम्हाला तुमच्या कार्याला लाख लाख म्हणजे शुभेच्छा की ही वर्षे म्हणजे ही अशा पिढ्यानपिढीचा गोपले साहेबाचा इतिहास तुम्ही दडू दिला गेला तर तुम्हाला साहेबाच्या आणि कुसुमताईच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा येतात की एवढ्या महान गायकाला आणलं तुम्ही. शिंदे साहेबाचे कॅसेट घ्यायला किती गर्दी होती आहे आपले बाबासाहेबाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त. पुरे राज्यामधून लोक साहेबाला भरपूर म म्हणजे तिथं आम्ही गोपले साहेबांना आम्ही जायच्या स्टॉलवर शिंदे साहेबाच्या. तर ही कीर्ती अशा गायकाला योगेश भाऊंना बोलवलं. खरोखर शिंदे साहेब तुमच्या देखील आभार मानाव किती ते आम्हाला आता कमीच पडाले तर बघा सर.
एवढ्या दुःखी बाईला विलास बाळ गेला आणि साहेब गेले. फक्त योगेश आणि तुमच्या जीवावर मी मंत्रालयामध्ये हे कार्य करायला एवढ एवढ्यावरच माझं जीवन आहे. मला काही द्यायचं नाही कुणाचं, मला आमदार खासदार व्हायचं नाही आणि काहीच नाही. आपल्याला कुणी बोलवलं तर बी जायचं नाही. तुमच्या समाजातल्या दोन भाकरी घेऊन जाते साहेब म्या, त्यांच्याच दोन भाकरी यांच्या शंभर रुपये आटूला राहते. तर काही मानधन आहे का मला बोला? कुणी कुणाची वर्गणी उचकून जाते का बाई? हात करून सांगा. साहेब वारून दहा वर्ष व्हाले, कुणाला खोटं नाटक बोलून फसवलं का? पुणे नगरला चौकशी करा अख्ख्या महाराष्ट्राला. म्हणून पुण्या पूर्ण गावचे लोक आले होते. मी सत्याला सत्याचं असतं त्यासाठी शिंदे साहेबांना पोटतिडकीनं गिर गीतातून तुम्हाला सांगितलं समजावून की शिक्षण शिकल्या शिकल्याशिवाय आपल्यावरला अन्याय कमी होणार नाही. त्या त्यासाठी शिंदे साहेबांनी खूप काही गोपले साहेबांनी जेव्हा कार्य केलं तेव्हा घाटकोपरला शिंदे साहेबाच्या सुंदरबाग, आसलपा विलेज, जागृतीनगर, साकीनाका, मोहनागाव, कल्याण इंदिरानगर, कोळशेवाडी ही गावं एक एक करून पूर्ण शाखा लाखावर आहेत आपल्या संघटनेच्या शाखा. आता बी ती म्हातारे जरी झाले, गायक आणि नेता म्हातारा कधीच होत नाही. गायकाला नेत्याला जात पात्रात नाही, ती समाजसेवा करीतच राहणार ती नेता आणि गायक. शिंदे साहेबाला म्हणायचं का अमुक जातीचं नाही, ते किती पोटतिडकीनं गीतं गायले, तुम्हाला मनोरंजनच नाही तर आपल्या तरुण पिढीचा उद्धार केला गीतामधून. त्यांना देखील डोळे उघडावं त्या लेकराचे. म्हणजे शिक्षणाला योगेश भाऊच्या आज गोपले साहेबाच्या वह्या, विधवा महिलाला, निराधार महिलाला साडी चोळी मदत, बचत गटाला ही सगळं. साहेब तुम्ही असंच पुढे जावा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढं बोलून जय लहुजी, जय भीम.
धन्यवाद ताई. ज्यांच्या चळवळीमुळे असंख्य कार्यकर्ते घडले, ह्या पिळव्या वातावरणाची निर्मिती झाली, त्या सगळ्या प्रक्रियेचे साक्षीदार सन्माननीय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर, प्रबोधनकार, गीतकार आणि गायक विष्णू शिंदे साहेब यांचा तमाम मातंग समाजाच्या वतीने लोकनेते माननीय क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले पुरस्कार देऊन ताई आणि सर्व नेते सत्कार करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. हात लावा सगळे, ससाने काका बिका सगळे लावा हात. हा हाताला हात लावा.
क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपलेंचा जय लहूजी, जय लहूजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं या ठिकाणी जाहीर करतो. या ठिकाणी मानखुर्द पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणची सर्व पोलीस यंत्रणा यांनी आम्हाला योग्य ते सहकार्य केल्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक आभार. आपण वेळोवेळी सहकार्य करत असता येणाऱ्या सतरा फेब्रुवारीला देखील आपण सहकार्य करावं या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.